अकोट तालुक्यातील केलपाणी गावात पुनर्वसनाला बारा वर्ष उलटली तरी रस्ते, पाणी, आरोग्य आणि पथदिव्यांसारख्या मूलभूत सुविधा अद्याप उपलब्ध नाहीत. गावकरी प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. दोन हजार चौदा साली चिखलदरा तालुक्यात Punarvasan झालेलं केलपाणी गाव तेव्हा मोठ्या आश्वासनांसह गावकऱ्यांना नवीन आयुष्याचं स्वप्न दाखवण्यात आलं होतं. मात्र दोन हजार सव्वीस उजाडलं तरी प्रत्यक्षात गाव विकासापासून कोसो दूर आहे. आजही येथे सिमेंट रस्ते नाहीत, नाल्यांची योग्य व्यवस्था नाही आणि कोणतीही ठोस विकास कामे झालेली दिसत नाहीत. घरकुल योजनेपासून अनेक कुटुंबे वंचित असून रोजगाराची साधने अपुरी आहेत. आरोग्य सुविधा नसल्याने आजारी रुग्णांना खड्डेमय रस्त्यांवरून बाहेरच्या गावात नेण्याची वेळ येते. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या या गावात रात्रीचा अंधार अधिकच भयावह ठरतो. वन्य प्राण्यांचा धोका कायम असतो. पथदिव्यांसाठी, पाण्यासाठी आणि रस्त्यांसाठी अनेकदा निवेदने देऊनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनांपलीकडे काहीच मिळालेलं नाही. केलपाणी गावाचा प्रश्न आता केवळ सुविधांचा नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेचा आणि भविष्यातील पिढीच्या हक्कांचा बनला आहे.
आई आम्ही किती वेळा शासनाजवळ तक्रार केली, निवेदन दिले, पण एकदाही आम्हाला त्या निवेदनचं समाधान दिलं नाही. फक्त येतात, चौकशी करतात, चालले जातात. आमदार साहेब आले, आम्ही आमदार साहेबांना म्हटलं तर आमदार साहेबामधून तो एकतरी रस्ता निधी मंजूर झाला असे म्हणतात. आणि केव्हा काम चालू होईल ह्याची काही आम्हाला माहिती नाही आहे. मग सर्वात अगोदर आम्हाला लाईट, पाण्याची व्यवस्था. आता हे नळ, हे नाल्या वगैरे करणं चालू आहेत, गड्डे गिड्डे जे सी पीनं गड्डे असे केली की रस्त्याची दुरवस्था अशी झाली की ज जसा आता कच्चा रस्ता चांगला होता, त्या ना जे सी पीनं एवढा रस्त्याची दुरवस्था झाली की आता समजा एखादी डिलिव्हरी बाई असली, पेशंट असली, तिला जर आपल्याला म, घरून जर ॲम्ब्युलन्स बोलवायची असली तर अ, घरपर्यंत घरपोच ॲम्ब्युलन्स येत नाही. डिलिव्हरी बाईला एकदम त्या रस्त्याच्या बाहेर, गावाच्या बाहेर नेऊन न्यावं लागते कसं तरी आणि तिथून बसून द्यावं लागते. याच्यात जर कमी जास्त जर झालं मग याचा ज- जबाबदार कोण राहील?
ह्या गाव उठून चौदा पंधरा वर्ष झाले, अजून घरकुल आलेला नाही. क- म्हणजे रस्ता तर नाहीच नाही, पण ह्या गावामध्ये घरकुल नाही. कुणाचे घरं, हे बघा, हे घर, अजून समोर बाकीचे घरं आहेत ते तसेच तसेच आहे. पैसे भेटले नाही भेटले, त्याला फक्त पैसे दिले म्हणूनच माहीत आहे, पण कुणाला किती भेटले, कुणाला काय भेटले ह्याचं काहीच माहिती नाही. आणि शाळेमध्ये बी लाईटा नाही. अंगणवाडी आता आता बनल्या, त्या अंगणवाडीच्या त्या रूममध्ये लाईटा नाही.
जो यहाँ पे पानी नहीं है, आपसी भी नहीं है। बोर खोदा तो खोदा, नहीं करके नहीं बोला, पर पानी अभी तक नहीं है, रास्ता नहीं है, नाला खोला नहीं है, खंबे पे बिजली नहीं है, बच्चे कहाँ घूमता कहाँ नहीं।
चौदा वर्षापासून या गावात कोणतीच सुखसुविधा कोणतीही नाही. ल- खांब्यावर लाईट नाही. लाईट नसल्यामुळं जंगली जनावरं हे गावात आले. गावात येऊन ह्या अशा आमच्या जंगली जनावर हल्ला करतात. या जंगली जनावर हल्ला करतात म्हणून आम्हाला इथं बाजा घालून झोपावं लागतात. राहिलं जनावराचा विषय, जनावरावर सोडून जर आमच्यावर हल्ला केला तर याला जबाबदार कोण राहणार आहे? याला जबाबदार हे सरकार, शासनच राहील. त्यामुळं आमच्या सुखसुविधा ज्या आहेत, हे जंगली जनावरांचे हल्ले वगैरे होणं हे थांबवणं गरजेचं आहे. एवढं फक्त सरकारला सांगणं आहे आमचं.